सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया, आपण पाहताय News 24 सह्याद्री. घेऊयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्रात. शेवगाव तालुक्यातील वरूर येथील महिला सबलीकरण व महिला सक्षमीकरण तसेच महिलांवर होणारे अत्याचार यावर वरूर येथील शाळेतील विद्यार्थ्यांनी पटनाट्याद्वारे जनजागृती केली. शिक्षणाचे महत्त्व सांगून विविध उद्योजक महिला तसेच प्रशासकीय क्षेत्रातील महिला व प्रत्येक क्षेत्रात अग्रेसर असलेल्या महिलांचा संदर्भ देत महिला सक्षमीकरण या विषयावर जनजागृती करण्यात आली आहे. यावेळी गावातील महिला भगिनी मोठ्या संख्येने या कार्यक्रमासाठी उपस्थित होत्या. कार्यक्रमात सहाय्यक पोलीस निरीक्षक गावडे यांच्यासमोर या मुलींनी पटनाट्याद्वारे प्रात्यक्षिक सादर केला. जामखेड येथे सार्वजनिक शिवजयंती महोत्सवानिमित्त दिनांक बारा फेब्रुवारी ते एकोणीस फेब्रुवारीपर्यंत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या सर्वधर्मीय व सर्वपक्षीय तालुकास्तरीय अशा भव्य दिव्य सार्वजनिक जयंतीचे आयोजन करण्यात आले आहे. काल नुकत्याच राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धा संपन्न झाल्या होत्या. याच अनुषंगाने रविवारी अठरा फेब्रुवारी रोजी सकाळी शहरातील लोकमान्य वाचनालय येथे राज्यस्तरीय नाट्यछटा स्पर्धा जामखेड येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाली. जिल्हा बँकेचे संचालक अमोल राळेभात यांच्या हस्ते या कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. या स्पर्धेत बत्तीस स्पर्धकांनी सहभाग घेतला होता. शिर्डी शेजारच्या देशमुख चारी येथे वसाहतीत श्रीनिवास शेट्टी आणि धर्मेंद्र मेहता हे भाड्याने रूम घेऊन राहत होते. श्रीनिवास शेट्टी यांनी भाडे न दिल्याने धर्मेंद्र मेहताने मारहाण केली. त्याने श्रीनिवास शेट्टींचे डोकं भिंतीवर जोरदार आपटले. त्यात गंभीर जखमी झालेल्या श्रीनिवास शेट्टी यांचा मृत्यू झालाय. रूम भाडे न दिल्याने हत्या करण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. पोलिसांनी धर्मेंद्र मेहता याला अटक केली आहे. श्रीरामपूर तालुक्यातील वडाळा महादेव येथे ग्रामपंचायत परिसरात मिलिंद सुरेश राठोड या तरुणाने रात्रीच्या सुमारास लिंबाच्या झाडाला गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. तरुणाच्या आत्महत्येचं नेमकं कारण अजून समजू शकलं नाही. पुढील तपास श्रीरामपूर शहर पोलीस करीत आहेत. माळी बाबुळगाव येथे शेततळ्यात एका विवाहित महिलेचा मृतदेह आढळल्याने एकच खळबळ उडाली. सुरेखा अशोक केदार असं मृत झालेल्या महिलेचं नाव आहे. पाथर्डी पोलिसांनी आकस्मिक मृत्यूची नोंद केली आहे. सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्रात घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका. महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya.
कर्जत तालुक्यातील राशीन भिगवण रस्त्यावर पाण्याच्या टाकीसमोर आढाव कॉलनीमध्ये दुपारी तीन वाजता घरफोडी करून चोरट्यांनी दीड लाखांची रोकड व काही ऐवज लंपास केला. या प्रकरणी राशीन पोलीस ठाण्यात चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. विधिमंडळाच्या आज होणाऱ्या विशेष अधिवेशनात धनगर आरक्षण प्रश्नी चर्चा होऊन धनगर समाजाला अनुसूचित जातीचे आरक्षण मिळावे या मागणीचे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देत सकल धनगर समाजाच्या वतीने रविवारपासून चौंडी येथे सुरू केलेले ठिय्या आंदोलन काल मागे घेण्यात आले. मात्र धनगर आरक्षण प्रश्नी राज्य सरकार संवेदनशील नसल्याने राज्यभर आंदोलन करण्याचा इशारा देखील देण्यात आला आहे. आरक्षण प्रश्नी शिंदे सरकार हे लोकांना गाजर देत फिरत आहे. हायकोर्टाने एस टी आरक्षण हा विषय फंडामेंटल राईटच्या संबंधित असून यावर बोलण्याचा अधिकार फक्त पार्लमेंट व सुप्रीम कोर्टाला असून राज्य सरकारला नाही. त्यामुळे सरकारकडून केवळ आश्वासनं देऊन आपल्यातच भांडणे लावण्याचा प्रयत्न करत असल्याची टीका शिवसेना उपनेता सुषमा अंधारे यांनी केले. कोल्हार भगवतीपूर येथे मातृतीर्थ ते शिवतीर्थ मुक्त संवाद यात्रा आली असता ग्रामदैवत भगवती माता मंदिरासमोर प्रांगणात त्या बोलत होत्या. केंद्र सरकारने कांद्यावरील निर्यात बंदी उठविता नगर तालुका बाजार समितीच्या नेप्ती उपबाजारात सोमवारी लिलावात कांद्याला भाव सोळाशे रुपयांवरून दोन हजार पाचशे रुपयांवर गेलाय. क्विंटल मागे आठशे रुपयांची वाढ झाल्याने शेतकऱ्याला मोठा दिलासा मिळालाय. शिक्षकांना निवडणुकीचं काम लावण्याची प्रथा गेल्या काही वर्षांपासून सुरू आहे. या विद्यार्थ्यांवर अन्याय होत आहे. या प्रथेला गेल्या कित्येक दिवस मी याचा विरोध करत आहे. राज ठाकरेंनी माझ्या मागणीला दुजोरा दिलाय, त्याबद्दल त्यांचे मी आभार मानतो. राज्य सरकारने याबाबत तातडीने निर्णय घ्यावा आणि शिक्षण प्रक्रियेत महत्त्वाचा वाटा असलेल्या शिक्षणाचा अशैक्षणिक कामापासून दूर ठेवावं, विद्यार्थ्यांच्या शिक्षणावर लक्ष केंद्रित करण्याची मुभा द्यावी, असे आमदार सत्यजित तांबे यांनी म्हटलंय.
राज्यामध्ये विविध कामांच्या माध्यमातून शिक्षकांना व शिक्षण क्षेत्रात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना हे अशैक्षणिक कामं देण्याची प्रथाच गेल्या काही वर्षांमध्ये सुरू झालेली आहे. या प्रथेचा आम्ही गेले कित्येक दिवस झाले विरोध करतोय. आमचं म्हणणं आहे की शिक्षकांना असतील आणि शिक्षण विभागामध्ये काम करणाऱ्या इतर कर्मचाऱ्यांना असेल, ते शिक्षणाचं ज्ञानार्जनाचं कामापेक्षा दुसरं कुठलंही काम देता कामा नये, ही मागणी आम्ही गेल्या कित्येक वर्षांपासून करतोय. आज मनसेचे नेते राज ठाकरे यांनी देखील हीच मागणी करून या आमच्या मागणीला एक प्रकारे पाठिंबाच दिलेला आहे. राज ठाकरे यांचं मी आज या मागणीच्या निमित्ताने अभिनंदन करतो, आभार मानतो आणि महाराष्ट्र शासनाला विनंती करतो की त्यांनी शिक्षकांना या अशैक्षणिक कामाच्या तणावातून दूर करावं आणि त्यांना मुलांच्या शिक्षणावर लक्ष देण्यासाठी पूर्णपणे मुभा द्यावी. धन्यवाद.
सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्रात इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.